बघा, इयत्ता तिसरीमध्ये आपल्याला गणित विषयामध्ये, बुद्धिमत्ता विषयामध्ये समसंख्या, विषम संख्या या ओळखता आल्या पाहिजेत आणि आपल्याला त्या ओळखलेल्या सांगता सुद्धा आलेल्या पाहिजेत. आता समसंख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक आला की ती संख्या समसंख्या असते. विषम संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक आला की त्याला विषम संख्या म्हणतात. 1 ते 100 मध्ये समसंख्या 50 असतात, विषम संख्या 50 असतात. आता तुम्हाला इथं मी या साहित्यावरून दाखवतोय. बघा बघा, लक्ष द्या. बघा, एकक स्थानी 2 असणाऱ्या या सगळ्या संख्या आहेत त्या 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. 4, एकक स्थानी 4 असणाऱ्या संख्या 4, 14, 24, 34, 44, 54, 64, 74, 84, 94. एकक स्थानी 6 असणाऱ्या संख्या 16, 26, 36 या सगळ्या. एकक स्थानी 8 असणाऱ्या 8, 18, 28, 38, 48, 58 या सगळ्या. एकक स्थानी 0 असणाऱ्या 10, 20, 30, 40, 50 या सगळ्या संख्या. म्हणजे समसंख्या 50 आहे. कळालं सगळ्यांना? आता आपल्याला बघायचं आहे विषम संख्या. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी अंक आला की त्याला काय म्हणायचं? विषम संख्या म्हणायचं. आता एकक स्थानी 1 असणारे बघा, 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91. एकक स्थानी 3 असणारे 3, 13, 23, 33, 43, 53, 63, 73, 83, 93. एकक स्थानी 5 असणारे 5, 15, 25 हे सगळे. एकक स्थानी 7 असणारे 7, 17, 27, 37 हे सगळे. एकक स्थानी 9 असणारे 9, 19, 29, 39, 49 हे सगळे. म्हणजे विषम संख्या एकूण 50 आहे, समसंख्या एकूण 50 आहे. समजलं? समसंख्या आणि विषम संख्या कळालं? परत एकदा सांगतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8, 0 यापैकी एक अंक आला की ती समसंख्या असते. आणि विषम संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही एक अंक आला की त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. समजलं सगळ्यांना? हा, समसंख्या, विषम संख्या, गटात न बसणारे शब्द ह्या गोष्टी तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. ठीक आहे, धन्यवाद.